नमस्कार, मी डॉक्टर मनीषा विनोद नाईक. सध्या मी सहाय्यक आरोग्य अधिकारी म्हणून का काम पाहत आहे. शहरी गरीब योजना आणि अंशदायी योजनेचं सध्या काम पाहत आहे. मध्ये माझ्यावर खूप वैयक्तिक आरोप झाले,
या महानगरपालिकेमध्ये Manisha Naik म्हणून ज्या आरोग्य प्रमुख आहेत त्यांचा जो काही भ्रष्ट कारभार चाललेला आहे.
आता सध्या दहा कोटी रुपयांची बिलं काढताना तीस लाख रुपयांची लाच बाबा इनामदार आणि मनोज पानसे नावाचे त्यांचे दोन कर्मचारी हस्तक आहेत, ज्यांच्याकडून त्यांनी लाच घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे.
Manisha Naik हे अत्यंत भ्रष्ट अधिकारी आहेत.
आठ आठ वर्ष एका ठिकाणी राहतात. नर्सिंग होमचं लायसन्स देताना दोन लाख रुपयाची लाच घेतात. हॉटेलचे परवाने देताना, फाईव्ह स्टार हॉटेलचे परवानगी देताना दोन दोन लाख रुपयाची लाच घेतात.
माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप झालेले आहेत.
तीन तीन चार चार फ्लॅट एकत्र करून आलिशान घरात राहतात. पस्तीस पस्तीस लाखाच्या चार चार गाड्या वापरतात. स्वतःच्या मुलाचं लग्न सेव्हन स्टार हॉटेलला करतात.
मी एकच सांगू इच्छिते की शहरी गरीब योजनेत जेव्हा राबवायची असते तेव्हा काही धोरणात्मक निर्णय झालेले असतात. त्या धोरणात्मक निर्णयाप्रमाणे आपल्याला काम पाहायचं असतं, ते त्या नियमाच्या बाहेर आपल्याला जाता येत नाही. ज्यावेळेस आपण नियम कुणाला दाखवून देतो त्यावेळेस आपण त्या नियमाच्या बाहेर काम करणार नाही असं जेव्हा बोलतो त्यावेळेस खूप ॲरोगंट वाटतो आम्ही.
तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. प्रत्येक तक्रारीमध्ये Manisha Naik कुठल्याही कार्यकर्त्याचं, कुठल्याही माणसाचं, कोणाचंच काम करत नाहीत. प्रत्येकाशी उद्धटपणे बोलतात, उर्मटपणे बोलतात, भांडून बोलतात, चिडून बोलतात. त्यांची मनस्थिती, मानसिक स्वास्थ्य ठीक नाही अशी सगळीकडे चर्चा बोलली जाते.
एक महिला असल्यामुळं त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये त्यांचा रुबाब तुम्ही पाहिला गेला, त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली गेली, हे अत्यंत घातक अशी परिस्थिती आहे. मोठ्या आवाजानं बोलणं, गरिबाला दरडावून बोलणं, तुला कळत नाही का, तुला हे डॉक्युमेंट लागतात का, अशा पद्धतीने तिचं दरडावून बोलणं हे अत्यंत गरिबाला वेदनादायक आहे.
पण आमची तशी काही इच्छा नसते. शहरी गरीब योजना ही पूर्णपणे आता संगणीकृत झालेली आहे, त्याचं सॉफ्टवेअर झालेलं आहे. त्याचं दोन वर्षा दीड वर्षापासून आपण त्याचं सॉफ्टवेअरमध्येच आता सगळ्या सभासदांचं रजिस्ट्रेशन होतं. सगळे कागदपत्र व्यवस्थित तपासूनच त्यांचे रजिस्ट्रेशन होतं. आणि आता मी सांगू इच्छिते की शहरी गरीब योजनेमध्ये एवढी पारदर्शकता आलेली आहे की जेन्युन शहरी शहरातले गरीब रुग्णांना त्याचा लाभ मिळत आहे.
सध्या मधल्या काळात काही अवैध कार्ड होत होते, डबल कार्ड होत होते, ते आम्ही शोधून काढले. जे काही लोकांना पटले नाही, काही संघटनांना पटले नाहीत किंवा त्या संघटनेंनी काही बाहेर गावचे रुग्णांचे कार्ड बनवले, ते आम्ही शोधून काढून आम्ही त्याची तक्रार नोंदवलेली आहे. त्यामुळे त्या आकसापोटी माझ्यावर हे आरोप करण्यात आलेले आहेत.
Manisha Naik जे काय अधिकार आहेत त्यांचं तात्काळ तर नियमन झालंच पाहिजे, पण त्यांनी आधी काय जो काय भ्रष्टाचार केलेला आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
माझ्यावर जे काही आरोप झालेले आहेत, या जे काही लेखी स्वरूपात आरोप झालेले आहेत ते आरोप तर मला मान्य नाहीत आणि त्या उलट मी माझ्याकडून जेवढे जास्तीत जास्त पुरावे गोळा केलेले आहेत त्या पुराव्यानिशी माझं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. माझ्या खुलाशात सर्व गोष्टी मी पुराव्यानिशी दिलेल्या आहेत. यापुढे ही माझी अशीच काम करण्याची इच्छा आहे. सर्व पारदर्शक आणि जितके जास्त डिजिटलाइज करता येईल आणि यापुढेही शहरी गरीब योजनेमध्ये जेन्युन लोकांना आणि गरीब रुग्णांना जितके जास्तीत जास्त लाभ मिळेल यावर मी जास्त काम करू इच्छिते. टी व्ही टेनची मी आभारी आहे की त्यांनी आमची बाजू पण समजून घेतली आणि या उपर मी सांगते की त्यांनी नागरिकांची बाजू समजून घेतली. मी त्यांची खूप आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.